मुंबईत गुरुवारी संध्याकाळी घडलेल्या लोकल ट्रेन अपघातामुळे हृदयद्रावक परिस्थिती निर्माण झाली. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या संघटनेकडून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे सायंकाळी 5:30च्या सुमारास आंदोलन करण्यात आलं. मुंब्रा रेल्वे दुर्घटनेप्रकरणी दोन अभियंत्यांवर जीआरपी कडून करण्यात आलेल्या कारवाईच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनादरम्यान मध्य रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. तब्बल एक तास लोकल सेवा ठप्प राहिल्याने हजारो प्रवासी विविध स्थानकांवर अडकले. काही प्रवाशांनी थेट रुळावरून पायी चालत जाण्याचा मार्ग निवडला आणि त्याच दरम्यान सँडहर्स्ट रोड स्थानकाजवळ दुर्दैवी घटना घडली. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रेनने काही प्रवाशांना धडक दिली. या भीषण अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला, तर तीन जण गंभीर जखमी झालेत. मृतांमध्ये 19 वर्षीय तरुणी हेली मोहोया हिचा समावेश असून तिच्या शरीरावर गंभीर जखमा आढळल्या, तर दुसऱ्यात मृत प्रवाशाची ओळख अद्याप पटलेली नाही. जखमींमध्ये 62 वर्षीय याफिजा चोगले आणि 45 वर्षीय खुशबू मोहया यांच्यावर मुंबईतील जे जे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दोन्ही रुग्णांवर डॉक्टर कविता जाधव यांच्या युनिटमध्ये उपचार सुरू असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलंय. मुंबईच्या गर्दीने आणि गोंधळाने भरलेल्या रेल्वे मार्गावर घडलेला हा अपघात पुन्हा एकदा सुरक्षेचा प्रश्न उपस्थित करतो आहे. आंदोलन, वाहतूक ठप्प आणि शेवटी निष्पाप प्रवाशांचा मृत्यू या घटनाक्रमाने संपूर्ण मुंबई हादरली आहे. The police news bureau, Mumbai.